नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत गाजराची भाजी. आजपर्यंत आपण गाजराचा हलवा पाहिला आहे, पण आज आपण गाजराची भाजी पाहणार आहोत. चला तर मग या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूयात. सर्वप्रथम मी गाजराच्या भाजीसाठी मार्केटमधून छान फ्रेश गाजर आणलेत. नंतर एक कांदा, थोडी कोथिंबीर आणि फोडणीसाठी लागणारे आपल्याला जिरं, मोहरी, गरम मसाला, धना पावडर, तिखट, हळद. आता सर्वप्रथम आपण हे गाजर शिलून घ्यायची आहे, त्यांच्यावरची सालं काढून घ्यायची आणि त्यांना कट करून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण कांदाही छान बारीक कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता मी इथे गाजर छान बारीक कापून घेतलं आहे आणि कांदाही बारीक कापून घेतला आणि कोथिंबीर धुवून छान बारीक कापून घेतली. तुम्ही पाहू शकता आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपलं तेल छान गरम झालं आहे, आपण त्याच्यात मोहरी आणि जिरं टाकणार आहोत. जिरं मोहरी छान तडकल्यावरच आपल्याला त्याच्यात कांदा घालून घ्यायचा आहे. आता माझं जिरं आणि मोहरी छान तडकून झालं, आता मी त्याच्यात कांदा टाकणार आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला कांदा इथे छान झाला आहे, ब्राऊन कलरचा झाला आहे. आता मी त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे, अर्धा चमचा. नंतर आपण याच्यात धना पावडर टाकून घेऊया, 1 चमचा. नंतर आपण थोडा गरम मसाला टाकणार आहे, 1 चमचा. नंतर यात आपण आपल्या तिखट टाकून घेणार आहोत. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर 2 चमचे टाकायचे, मी इथे 1च चमचा टाकणार आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण आपले जे बारीक चिरून ठेवलेले गाजर आहेत ते याच्यात टाकून द्यायची आहे. छान हलवून घ्यायचं आहे.
आता याला आपण झाकून ठेवणार आहोत. गाजर शिजेपर्यंत आपण याला छान वाफवून घेणार आहोत. शिजवून घेऊया जोपर्यंत गाजर होतील तोपर्यंत, आणि मधून मधून आपण त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. थोडं शिजत आली ना की आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जर तुमची भाजी खाली लागत असेल तर आपण त्याच्यात थोडं किंचित पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. चला आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊया. चवीप्रमाणे मी इथे एक चमचा मीठ टाकून घेणार आहे. नंतर हे छान हलवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा शिजायला ठेवायचं आहे झाकून. पाहू शकता आता आपल्या भाजीला छान तेल सुटलं आहे आणि आपण आता टेस्ट बघणार आहोत की आपलं गाजर शिजलं आहे की नाही. असं आपण टाकून बघायचं आहे. येस, आपलं गाजर छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत, जी आपण बारीक चिरून ठेवली आहे. जर तुम्हाला ही भाजी अशी ओलसर हवी असेल तर तुम्ही ह्याच्यात आणखीन थोडं पाणी ॲड करू शकता, जेणेकरून ही भाजी अशी पातळ, एकदम पातळ नाही पण थोडं पाणी ॲड करून तुम्ही ह्या भाजीला अशी थोडी लसलशीत करून घेऊ शकता. आता आपली भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी एकदम ओके झाली आहे, रेडी खाण्यासाठी. नक्की ट्राय करून बघा. ही झटपट होणारी गाजराची भाजी एकदम हेल्दी आहे. नक्की ट्राय करून बघा. Thank you all.